शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण आलो आहे गाव कोणत्या भाऊ?
बोरगाव निस्ताने.
बोरगाव निस्ताने, तालुका धामणगाव, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
अंतर किती आहे?
अंतर चार सहा.
चार. हे चारचं आहे आणि हे चारचं आहे, सहाचं आहे.
हे सहाच आहे.
चार सहा आहे ना? हो, दोन नंबर पाहिजेच ना. आम्हाला दुसऱ्या पेराच्या वेळेस एवढा त्रास आला इथं.
कमी आहे. पाच पाच लहान झाली आहे.
पाच लहान झाली ना हो.
पाच लहान झाली आहे, पाच थोडी मोठी पाहिजेत.
मी मधातच घेऊन राहिलो फक्त.
मग मधातलं जे व्हायला नाही दोन्ही साईडनं याचं निंदाचंच काम नाही. तुम्हाला जर डवरे चांगले आणले की नाही
इकडं इकडं अलीकडे
ते बाई झाड काढा. हे मोडलं वाटतं, वाढला, हाईट जास्त झाली. हे दाबणी कशी करायची माहित आहे तुम्हाला?
हा हम्म.
हे दाबा झाडीकडे पाहा ना.
हे ना
वरे वरे नाही ना, पलीकडे पलीकडे.
हे
हम्म. वरे पकडा, वरे हात हात पकडा वरे. हां तसा त्याला अलीकडे ओढा. हा ना, आणि पाय हां तेवढं नाही, तस तसं नाही. हां तेवढं आणि ते पायानं दाबा पलीकडे. हम्म, आता माती लावा बुडाला. तुम्हाला काय कटकट आवाज येते ना, हां त्याला काय होत नाही, आवाजला तरी काय होत नाही.
तो कटकट आवाज येते हो. राम राम काका. काका आले हो? आसेगाव आले.
अरे नमस्कार नमस्कार. हे इकडे दाबा आता. आता हे दाबण्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला?
हा.
याला सूर्यप्रकाश मिळते. नाही हे नाही दाबलं तर याच्यात पातेगळ तुम्ही काही जरी टाकलं तरी पातेगळ थांबत नाही याच्यात.
हा हा.
त्यामुळे हे दाबणे महत्त्वाचे आहे.
म्हणजे दोन बाजार दोन करायचं.
हां दोन साईडला दोन दाबायचं. आता हे जर तुमचं चार बाय एक असेल, पाच बाय एक असेल, त्याच्यात जमत नाही दाबायला, चान्सच नाही ना त्याच्यात. आपलं गाव कोणतं म्हटलं?
आसेगाव,
असे गाव, तालुका धामणगाव, जवळच आहे आपल्या.
धामण.
मागच्या वर्षी प्लॉटमध्ये आलतो आपण.
हा हा.
ते प्लॉट हाईट वाढली जास्त, त्याने झाडं नाही का आली ना. हे हे प्लॉट कुणाचं आहे?
काका ते तिकडे.
काय नाव आहे त्यांचं? हे हे बाई, हे झाड काढा काढा.
नमस्कार. हो, तुमचा आवाज आल्यावर करू लागली.
अरे.
आम्ही तुम्हाला फोनही करणार होतो, घाई घाई ते आलो
हो काय? मी
बघा
तुम्हाला आता फोन करणार होतो.
नाही नाही नाही.
तुम्हाला येत आहे काय म्हणून हेच नाही.
बघा आता या झाडाला काय करा, उभं करा पा पलीकडे थोडं. याला काय?
काहीच नाही.
हा आता हे शेतकरी मध्ये काय उपटायचं म्हणजे.
ह्या ह्या नादी लागला माणूस का तो बरोबर पाहतच राहतो तो कुठं आहे म्हणून कधी भेटत ते.
हा हे बघ, हे झाड खालचं, हे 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 झाड पकडा हातात. आता याला काय?
काहीच नाही, पूर्ण खाली आहे.